मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीसाठी सकाळपासून मतदान सुरू आहे. ही निवडणूक आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महायुती विरुद्ध बबनराव औताडे आणि भगीरथ भालके यांच्या नेतृत्वात तीर्थक्षेत्र विकास आघाडी अशी होत आहे. यामध्ये तीर्थक्षेत्र विकासासाठीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनंदा औताडे आमदार समाधान आवताडे यांच्या काकू आहेत. पुतण्या आणि काकू एकमेकांच्या विरोधात निवडणुकीत उतरले असले तरी आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या संयमी आणि सुसंस्कृत स्वभावाचं दर्शन मतदार केंद्रावर घडवलं आहे. मतदानासाठी मतदान केंद्रावर गेल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात लढत असलेल्या त्यांच्या काकू सुनंदा आवताडे या समोर दिसल्या. यावेळी त्यांनी काकू सुनंदा आवताडे यांची भेट घेऊन वंदन केले, तसेच आस्थेनं विचारपूस केली. यातून आमदार समाधान आवताडे यांच्या संयमी आणि संस्कृत स्वभावाचं दर्शन मंगळवेढेकरांना घडलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.